श्रीरामपूर पोलिसांची धाडसी कारवाई, कत्तलीसाठी आणलेली नऊ गोवंशीय जनावरे मुक्त, पोलीस पथकाचे कौतुक. श्रीरामपूर शहर पोलिसांनी आज एक मोठी आणि प्रशंसनीय कारवाई करत कत्तल करण्याच्या उद्देशाने बांधून ठेवलेली चार लाख पन्नास हजार रुपये किमतीची नऊ गोवंशीय जनावरे मुक्त केली आहेत. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली होती. पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांना मिळालेल्या अचूक गुप्त माहितीच्या आधारे तपास पथकाने त्वरित कृती केली. पोलिसांनी एअरटेल टॉवरजवळ सुनील देवकर यांच्या घरासमोरील एका रिकाम्या प्लॉटवर छापा टाकला आणि तेथे बांधून ठेवलेले आठ गावरान बैल व एक गावरान गाय यांची सुटका केली. ही महत्त्वपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांच्या योग्य मार्गदर्शनाखाली पार पडली. या कारवाईत सक्रिय सहभाग घेणाऱ्या तपास पथकातील अधिकारी व कर्मचाऱ्यांचे विशेष कौतुक होत आहे. यामध्ये पोलीस उपनिरीक्षक रोशन निकम, पोलीस कॉन्स्टेबल अमोल पडोळे, संभाजी खरात, अजित पटारे, सचिन दुकळे, रवींद्र शिंदे, रामेश्वर तारडे आणि अमोल गायकवाड यांचा समावेश होता. जनावरांना क्रूरपणे वागवल्याबद्दल आणि कत्तलीसाठी आणल्याबद्दल एका अज्ञात व्यक्तीविरुद्ध महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव आणि प्राण्यांना क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे साठ अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस कॉन्स्टेबल मच्छिंद्र शेलार करीत आहेत. श्रीरामपूर शहर पोलिसांच्या या सतर्कतेमुळे आणि त्वरित कारवाईमुळे नऊ निरपराध जनावरांचे प्राण वाचले असून पोलीस दलाच्या कार्यक्षमतेचे सर्वत्र कौतुक होत आहे. लोकन्याय मराठी न्यूज चॅनलसाठी राजेंद्र सूर्यवंशी.